आम्ही सर्वजण लोकशाही प्रती जागृत करण्याच्या दृष्टीने आपल्या देशाच्या प्रती प्रतिज्ञा करतो. आम्ही मुक्त, निष्पक्षपणे व शांततेने आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये मतदान करण्यासाठी वंश, जात, समुदाय, भाषा व इतर कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता आम्ही निर्भीडपणे मतदानाचा हक्क बजावण्याची शपथ घेत आहोत, अशी आशयाची शपथ निगडी सेक्टर सव्वीस येथील पिंपरी चिंचवड अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घेतली. तसेच शंभर टक्के मतदानाचा निर्धारही केला. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पुणे जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप मार्फत मतदान जनजागृती उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्याचाच भाग म्हणून मावळ लोकसभा मतदारसंघांतर्गत पिंपरी विधानसभा कार्यालयामार्फत कार्यक्षेत्रात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महाविद्यालयात झालेल्या या कार्यक्रमास मतदार नोंदणी अधिकारी विनोद जडक, पिंपरी चिंचवड अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थी विकास आणि कल्याण विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रवीण काळे, राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी प्राचार्य दिनेश कुटे, नोडल अधिकारी विजय भोजने, मुकेश कोळप, प्रफुल्ल पुराणिक उपस्थित होते. रोहन सोनाडे यांचा report, Buland police times, Pune.